तर सुरुवात माझ्या शिवसैनिकांपासून करते. मी वर्षा बंगल्यावरती जाणार आहे, जातीये, गेले, वर्षा बंगल्यावरती काय काय घडलं याचं सगळी इत्थंभूत माहिती मी आदरणीय उद्धव साहेबांना कालच दिलेली आहे. पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनाही याच्याबद्दल माहिती मी कालच दिलेली आहे. आणि आता शिवसैनिक बांधवांना सांगायचं आहे की भावांनो, आपला बॅकग्राऊंड हा शेतीचा आहे. कुठे एकीकडे आदरणीय उद्धव साहेब की जे बोटाच्या एका ठशावरती शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करणारे आणि कुठे शेतकऱ्यांना आधी प्रवेश नाकारणारे. परंतु जेव्हा मी माझ्या सोशल मीडियावरती 4-5 व्हिडिओ टाकले, मी माझे लाईव्ह केले, त्याच्यानंतर मला वर्षा बंगल्यातून फोन येतो की तुम्ही शेतकऱ्यांना, तुमच्यासोबत किती शेतकरी आहेत अशी विचारणा झाली. 3 आहेत म्हटल्यावर तुम्ही या म्हणे. 11:33 मी वर्षामध्ये गेले. वर्षावरती गेल्या गेल्या मी माळकरी घरातून येते. वर्षावरती गेल्या गेल्या ह्यांची स्ट्रॅटजी, एकू मामाच्या लोकांची स्ट्रॅटजी, गेल्या गेल्या मला म्हणतात की गणपतीची आरती करूया ताई. मी माळकरी घरातून आलेली आहे, मी हिंदू धर्म संस्कृतीमधून आलेली आहे, मी कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही किंवा मी कुठल्या धर्माचं काही बोलत नाही, पण मी जिथून आलेली आहे मी ते बोलतीये. तर आपण जसं प्रसादाला नाही म्हणतो, देवाला नाही म्हणत नाही, प्रसादाला नाही म्हणत नाही, तसंच आपण देवाच्या आरतीला नाही म्हणणार आहेत का? तर नाही. गेल्या गेल्या माझ्या आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं. जसं वर्षा बंगला हा कोणाच्या नावावरती केलेला तो शासनाचा आहेच, तसंच गणपती बाप्पा हे काही एकट्या एकनाथ शिंदेचे नाही आहेत वर्षा बंगल्यावरचे, ते गणपती बाप्पा सगळ्या जगाचे आहेत, सगळ्या ब्रह्मांडाचे गणपती बाप्पा आहेत. तर त्यांची आरती केली, यात माझं काय चुकलं? आज एकनाथ मामाची ट्रोल आर्मी की विरोधक असो की सत्ताधारी असो, सगळ्यांना मान मिळतो म्हणून. हे बघा, तुम्ही काही मान दिलेला नाही. तिथे माझ्याशी मी जेव्हा श्रीकांत शिंदे मला भेटले, मी श्रीकांत शिंदेला जो व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे, श्रीकांत शिंदे हे सगळे मी जेव्हा श्रीकांत शिंदेला हे सगळ्या फोटो दाखवते की शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांची काय काय नुकसान झालेलं आहे, हे सगळे जेव्हा मी श्रीकांत शिंदेना दाखवते, तो व्हिडिओ माझ्याकडे आलाय. माझ्या या व्हिडिओ सोबत मी कमेंटमध्ये हा व्हिडिओ सुद्धा टाकेल की तुम्ही त्याच्यामध्ये बघा. आणि तिथे 15 जुलै 2024 रोजी स्टंटमॅन असलेले आमदार कळमनुरीचे जे व्हिडिओ कॉलवरती भाई बघा भाई बघा असं म्हणून जे लोकांना दाखवत होते, कोणाला, एकनाथ शिंदेना दाखवत होते की शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे. 15 जुलैपासून कालपर्यंत 2 महिने झाले, परंतु 24 तास काही उलटून गेलेच नाहीत एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. त्या शेतकऱ्यांना राहायला घर नाही, त्यांना खायला अन्न नाही. मी जेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा ही लोक माझ्याकडे भेटायला आली होती, मी माझ्या अंगावरचे दागिने मोडून, याची सगळी इत्थंभूत माहिती माझ्या सोशल मीडियावरती टाकलेली आहे. मी माझ्या अंगावरचे दागिने मोडून का, कारण तर मी आदरणीय उद्धव साहेबांची शिवसैनिक आहे, मी आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसैनिक आहे, म्हणून आपल्या दागिन्यांची पर्वा न करता, मी माझ्या स्त्रीधनाची पर्वा न करता कोणाच्या तरी पोटामध्ये अन्न जावं म्हणून माझे दागिने मोडून त्यांना मदत केली. परंतु एकनाथ शिंदे सत्ताधारी मुख्यमंत्री असून सुद्धा, सत्ताधारी असून सुद्धा आणि त्यांचा तिथला आमदार सुद्धा सत्ताधारी असून त्या लोकांना काही मदत केलेली नाही. 2 महिन्यापूर्वी फक्त 10 किलो तांदूळ दिलेले होते, जे तांदूळ रात्री खातो, सकाळी पाण्यासोबत निघून जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मदत तर केलीच नाही, परंतु शेतकऱ्यांना तिथे गेल्याच्या नंतर आरतीच्या ताटाचं ते पानं पुसले. माझा लढा संपलेला नाही हे मी कालच सांगितलेलं आहे. आणि जी गोष्ट आदरणीय उद्धव साहेबांनी केली एका बोटाच्या ठशावरती मदत करण्याचं, ते तर तुम्ही मागच्या 2 महिन्यामध्ये केलेलं नाही. आदरणीय उद्धव साहेबांनी सरकार आल्या आल्या लगेच शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं होतं. तुम्ही 2 महिने झालं शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त पानच पुसताय. जसा तुमचा आमदार तिथला स्थानिक स्टंटमॅन आहे संतोष बांगर, तसेच मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे लोक सुद्धा स्टंटबाज आहेत. फक्त ते मदत करतो म्हणतात आणि करत काहीच नाही. तर मी आज या व्हिडिओच्या मार्फत तमाम शिवसैनिकांना, तमाम पत्रकार दादा ताईला आणि भाजपच्या तमाम IT सेलला आणि एकनाथ शिंदेच्या IT सेलला आणि एकनाथ शिंदे यांना सांगू इच्छिते की मी आदरणीय उद्धव साहेबांना सोडून कुठे जाणार नाही. मला वाटलंच तर मी राजकारण सोडून मी घरात बसेल, पण मी आदरणीय उद्धव साहेबांना सोडून कुठे जाणार नाही. का? कारण तर ते माझे बाप माणूस म्हणून सदैव माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. मी मुंबईमध्ये एकटी राहते. माझ्या केसाला जरी धक्का लागला तरी याची सगळी माहिती ही आदरणीय उद्धव साहेबांना असते. माझ्या इथं मी सगळ्या तुम्हा सगळ्यांना जी शिंगावरती घेते ना, तर मला माहिती आहे की मेले तरी श्रद्धांजली वाहण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब मला इथं माझ्या घरी येतील आणि त्याच्यानंतरच माझी इथून डेड बॉडी कुठे जाईल तर माझ्या गावाकडे जाईल, याची मला गॅरंटी आहे, याचा मला विश्वास आहे. का? कारण तर ते खूप संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. त्यांना तुमच्यासारखी स्टंटबाजी येत नाही. ते कोणाचे तरी आजोबा झाले, ते कोणाचे तरी काका झाले, कोणाचे तरी मामा झाले, कोणाचा तरी बाप माणूस झाले. तुम्हाला याच्यातलं काहीच जमलं नाही एकनाथ शिंदे. परंतु तुम्हाला जसं तुम्ही आदरणीय उद्धव साहेबांचा विश्वासघात केलात, तसंच काल मला वर्षामध्ये बोलून कालपासून ते आजपर्यंत तुम्ही जी सगळ्या गोष्टी केलात, तर तुम्ही तसाच अयोध्याचा आणि शेतकऱ्यांचा तुम्ही विश्वासघात केला, एवढंच मी म्हणेल. बोलण्यासारखं खूप काही आहे, तुर्तास इतकंच बोलते. आणि जाता जाता धन्यवाद एका गोष्टीला देऊ इच्छिते मी, तमाम भाजपच्या IT सेलला आणि एकनाथ शिंदे मामा यांच्या ट्रोल आर्मीला आणि एकनाथ शिंदे मामाला आणि खास करून श्रीकांत शिंदेला, की तुम्ही माझ्यामध्ये अजून एनर्जी जागृत केलात की तुमच्या थोतांड आणि खोटारड्या लोकांचं मी भांडाफोड अजून ऊर्जेनी करेल, ही तुम्ही मला एनर्जी दिलात, त्याच्यासाठी तुम्हाला विशेष धन्यवाद. इतकंच तुर्तास. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, या आहेत अयोध्या पौळ.
तर मंडळी, या आहेत अयोध्या पौळ. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून त्या काम करतात. सध्या मुंबईत आहेत, परंतु त्यांचं मूळ गाव हे परभणी जिल्ह्यात आहे आणि या मूळच्या मराठवाड्यातल्या आहेत. सध्या मुंबईत राहतात तसं त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं देखील आहे. आणि प्रश्न घेऊन त्या सतत लढत असतात आणि तसाच लढा त्यांनी काल एकदा पुन्हा मुंबईमध्ये दिला. आपल्या मराठवाड्यातून, परभणी जिल्ह्यातून, हिंगोली जिल्ह्यातून जी अतिवृष्टीग्रस्त झालेले शेतकरी बांधव जे आहेत, अशा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बांधवांना आपण मदत करणार, शासन मदत करणार, सरकार मदत करणार असं सांगण्यात आलेलं होतं. आता हे सांगण्यात आल्यानंतर जेव्हा कुठलीही मदत ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आहे, ही त्या बिचाऱ्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे आणि मग अशा परिस्थितीत ही मंडळी प्रचंड वेदनेमध्ये, प्रचंड त्रासामध्ये असताना त्यांना कुठलीही शासकीय मदत मिळत नाही आहे आणि ही मदत त्यांना मिळणं अत्यंत गरजेची आहे हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा ते तडक मुंबई गाठतात. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर जाऊन बसू असा आग्रह धरतात आणि मग तिथे अयोध्या पौळ ह्या त्यांना भेटतात. अयोध्या पौळ ह्या त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांचं जे शासकीय निवासस्थान आहे त्या निवासस्थानाकडे जात असतानाचे लाईव्ह व्हिडिओज देखील त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती प्रसारित केलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी गेल्यानंतर, शेतकऱ्यांना घेऊन गेल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचं वागणूक ही देण्यात आली किंवा त्यांना काय सांगण्यात आलं हे देखील त्यांनी त्यांच्या या व्हिडिओच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात सुरुवातीला तर त्या दिवशी म्हणजेच जेव्हा ह्या गेल्या होत्या भेटायला त्या दिवशी मुख्यमंत्री हे बिझी असल्याचं सांगण्यात आलं. ते बिझी यासाठी आहेत की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मुंबईमध्ये बैठक होती, दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री व्यस्त आहेत असं सांगण्यात आलं होतं. आणि ते सांगितल्यानंतर मग त्या पुन्हा तिथनं बाहेर पडल्या या शेतकऱ्यांना घेऊन. त्यांनी त्यांचा लाईव्ह कंप्लीट केला, त्यांच्या सोशल मीडियावरनं त्यांनी तो लाईव्ह पब्लिश केला आणि तो झाल्याच्या नंतर मग पुन्हा तो लाईव्ह बघितल्यानंतर मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावरून त्यांना फोन आल्याचं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्या फोनवरती विचारण्यात आलं की तुमच्यासोबत किती शेतकरी आहेत, मग ते शेतकऱ्यांना घेऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावरती या असं देखील सांगण्यात आलं. आणि ते सांगण्यात आलं असताना आता गणपतीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा हे सगळीकडे विराजमान झालेले आहेत, तसेच ते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी देखील आहेत. आता यामध्ये अयोध्या पौळ यांनी त्या गोष्टीचा देखील उल्लेख केला आहे की गणपती बाप्पा हे काही एकट्या मुख्यमंत्र्यांचे नाही आहेत, ते संपूर्ण जगाचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, शासकीय निवासस्थानावरती विराजमान झालेले आहेत, म्हणजे ते संपूर्ण सरकारचे आहेत असं म्हणत त्यांनी जो मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावरनं गणपती बाप्पांच्या आरतीचं ताट त्यांच्या हाती देण्यात आलं, त्यावरनं त्यांना सांगण्यात आलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी किंवा एकनाथ शिंदे यांच्या समोर सगळ्यांना मान सन्मान हा दिला जातो, परंतु या गोष्टीला अयोध्या पौळ यांनी नकार दिला. आता आरतीचं ताट हाती देण्यात आलं, त्यांच्या हातून आरती करवून घेण्यात आली, हे होऊनही अयोध्या पौळ यांनी आपल्याला कुठलाही मान सन्मान दिलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. परत त्या एका गोष्टीकडे रोख करतायत आणि तो रोख आहे की आपण माननीय उद्धव ठाकरे यांना कदापि कुठेही कधीही सोडून जाणार नाही. आता असं का म्हणत आहेत अयोध्या पौळ, तर आता याची उत्तरं शोधणं देखील गरजेचं आहे किंवा त्याची उत्तरं अयोध्या पौळ यांना निश्चितच माहिती असणार आहे. कदाचित त्यांना काहीतरी सांगितलं गेलेलं असणार आहे किंवा काहीतरी बोललं गेलेलं असणार आहे. आता याची उत्तरं ती त्यांच्याकडेच आहेत. तर या संपूर्ण प्रकारामध्ये अयोध्या पौळ यांनी आपल्याला आरतीचं ताट देण्यात आलं, आपण बाप्पांची आरती केली असं देखील सांगितलं, परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये आता जे पूरग्रस्त शेतकरी आहेत किंवा ज्यांची शेत जमीन शेती ही सगळी पुरात वाहून गेलेली आहे, अशा शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणं हे देखील प्रचंड गरजेचं आहे आणि हे मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न या अयोध्या पौळ करतात, त्यासाठी त्यांचं खरंच अभिनंदन. कारण मराठवाड्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. कधी आमच्या आयुष्याला हा दुष्काळच आहे. एखाद वर्षी पाऊस होतो, पण मग तो पाऊस असा होतो की त्या दुष्काळापेक्षाही जास्त नुकसान तो आमच्या मराठवाड्याचं करावून जातो. तसाच अनुभव या पावसाळ्यामध्ये मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना आलेला आहे. अक्षरशः सगळं रान धुवून गेलेलं आहे, माती वाहून गेलेली आहे, जमिनी खडकाळ झालेल्या आहेत, जमिनीमध्ये केवळ दगडं उरलेली आहेत. जी सुपीक मृदा आहे ती सगळी सुपीक मृदा या पुरात वाहून गेली आहे. घराच्या समोर छातीपर्यंतचं पाणी हे कळमनुरी, हिंगोली या भागात असल्याचे दृश्य आपण पाहिल्यात. शेतामध्ये गुडघ्याच्या वरती पाणी आहे.
जेवढी उंची आमच्या शेतमालाची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीनं पाणी आमच्या शेतात ह्या वर्षी होतं. आमची जनावरं वाहून गेली आहेत, आमचे संसार वाहून गेले आहेत, आमची घरं उघड्यावर पडली आहेत. आणि या सगळ्या प्रकारामध्ये शेतकरी बळीराजा हा बिचारा हाल अपेष्टा सहन करतोय. प्रचंड हालाखीच्या जीवनात तो सध्या जगतोय. सरकारने ह्या सगळ्या गोष्टीकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींकडे सरकारने बघणं अत्यंत गरजेचं आहे. ही शेतकरी मंडळी एक प्रातिनिधिक स्वरूपात मुंबईपर्यंत गेली. त्यांनी मुख्यमंत्र्यांना साकडं घातलंय की मराठवाड्यातल्या या या जनतेकडे तुम्ही मायबाप म्हणून बघितलं पाहिजे, त्यांची अश्रू तुम्ही पुसले पाहिजे. तर मंडळी, अयोध्या पौळ यांच्या फेसबुक वॉलच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. इतर जी दृश्य आहेत ती फेसबुकवरील दृश्य आहेत. या सर्व प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय, कमेंट करून अवश्य कळवा. आवडले असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.